गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील उपसरपंचाचा सासुरे गावात मृतदेह आढळला. सदरील मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. अशी माहिती आज मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता माध्यमांना मिळाली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय 38 यांचा बार्शीच्या सासुरे गाव शिवारात कारमध्ये मृतदेह आढळून आला आहे. त्याच्या डोक्याला पिस्टलची गोळी लागल्याचे देखील दिसून आले असून कारमध्ये पिस्टल देखील आढळली आहे. सोमवारी ते एका खाजगी कामासाठी बार्शी, जिल्हा सोलापूर येथे गेलेले होते. मात्र बर्गे यांचा आज मंगळवारी मृत अवस्थेत त्यांचा मृतदेह गाडीमध्ये आढळून आला आहे. मात्र ही आत्महत्या की हत्या याचे कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेने गेवराई तालुक्यात हळहळ निर्माण केली आहे. तात्काळ याची मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे.
डबा आहेत कबशाचा सट आहे मोठा. बरं बरं.